नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 23 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1900 ते 2105 रुपये, सरासरी भाव होता 1700 ते 1800 रुपये, कमीत कमी भाव होता 1500 ते 1600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 900 ते 1255 रुपये, खाद होती 200 ते 600 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 166 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1650 ते 1800 रुपये, सरासरी भाव होता 1500 ते 1650 रुपये, कमीत कमी भाव होता 1300 ते 1500 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 800 ते 1250 रुपये आणि खाद होती 355 ते 600 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 180 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1851, सरासरी भाव होता 1500 ते 1600 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1100 ते 1400 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 13,500 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1850 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1680 रुपये, कमीत कमी भाव होता 700 ते 1300 रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती 800 ते 1326 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 211 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 2000 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1650 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 ते 1400 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 18,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1901 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1780 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1000 ते 1400 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 11,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1700 ते 1800 रुपये, सरासरी भाव होता 1500 ते 1600 रुपये आणि कमीत कमी भाव होता 700 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 250 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1850 ते 1792 रुपये, सरासरी भाव होता 1600 ते 1700 रुपये आणि कमीत कमी भाव होता 900 ते 1400 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 489 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 2016 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1750 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1000 ते 1400 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 618 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.